दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, वसुंधरा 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 जय वसुंधरा. श्री गुरुदेव मंडळी, मी बबन घोडे आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे थेट मराठवाड्याच्या श्री क्षेत्र माऊली माहेर येथून. आपण पाहत आहात वसुंधरा पायदिंडी 2024, जी निघत आहे स्वस्वरूप संप्रदायाच्या मराठवाडा उपपीठ श्री क्षेत्र माऊली माहेर येथून. आज या दिंडीचा पहिला दिवस, आज 29 सप्टेंबर 2024, आज या दिंडीचा शुभारंभ. चला तर मंडळी, आपणही या दिंडीमध्ये सहभागी होऊया आणि या दिंडीचा आनंद घेऊया. श्री गुरुदेव.
भाविक हो, ज्या क्षणाची आपण सर्व आतुरतेने वाट पाहत होतो तो सोनियाचा दिन उगवला. काळोखाचा पडदा हळूहळू निवळून प्रसन्नतेची प्रभात झाली. पक्ष्यांचा किलबिलाट व परिसरातील बहरलेल्या वनराईमुळे नवचैतन्य निर्माण झाले.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची.
जगद्गुरू रामानंदाचार्य वेद पाठशाळेतील वेदसंपन्न पुरोहिताद्वारे यजमानांच्या हस्ते अनंत श्री विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या सिद्ध पादुकांचे षोडशोपचारे विधिवत पूजन करण्यात आले. ही पूजा करण्याचे सौभाग्य लाभले मराठवाडा उपपीठाचे सहपीठ प्रमुख श्री काकासाहेब वनारसे व संगीताताई वनारसे या यजमानांना.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता.
यानंतर धूपारती संपन्न झाली. या प्रसंगी मराठवाड्याच्या कान्याकोपऱ्यातून हजारो भाविक भक्त उपस्थित होते.
वासी नाथ महंता तुची योगी राया.
आज 29 सप्टेंबर रविवार. रविवार म्हटलं की परमपूज्य गुरुमाऊलींचा संत संघ सोहळा. या सोहळ्यामध्ये प्रत्येक रविवारी प्रत्येक भक्त शिष्य आवर्जून उपस्थित राहत असतो. आजच्या दिवशी मराठवाडा पीठावर जमलेल्या समस्त भाविकांनी, शिष्यांनी मराठवाडा पीठाच्या सभागृहात संपन्न झालेल्या संत संघ सोहळ्यात सहभाग घेतला.
दुपारतीनंतर मराठवाडा पीठातील सर्व पुरुष व महिला पदाधिकाऱ्यांच्या हस्ते वसुंधरा दिंडीमध्ये सहभागी झालेल्या समस्त यात्रिकींचे तिलक लेपन करून औक्षण करण्यात आले. तदनंतर पीठावर जमलेल्या सर्व यात्रिकींना, सर्व कार्यकर्त्यांना तसेच हा सोहळा पाहण्यासाठी मराठवाड्याच्या कानाकोपऱ्यातून जमलेल्या सर्व भाविकांना महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. हा महाप्रसाद मराठवाडा पीठाच्या प्रशासनाकडून देण्यात आला.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी
पीठदेवता दत्तात्रय भगवंताच्या मंदिरास 5 प्रदक्षिणेनंतर परमपूज्य गुरुमाऊलींच्या सिद्धपादुका विविध रंगी फुलांनी सुशोभित करण्यात आलेल्या रथात विराजमान करण्यात आल्या. यावेळी जगद्गुरुश्रींच्या जय जयकाराने कर्णमधुर बँड पथक व टाळ मृदंगाच्या निनादाने अवघा आसमंत दुमदुमून गेला.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी.
मराठवाडा उपपीठाच्या श्री क्षेत्र माऊली माहेर या ठिकाणाहून वसुंधरा दिंडीचे प्रस्थान होताच या ठिकाणी पालखीला निरोप देण्यासाठी जमलेल्या समस्त भाविकांनी वसुंधरा दिंडीवर पुष्पवृष्टी केली आणि गुरुमाऊलींच्या जय जयकाराने पूर्ण परिसर दुमदुमून गेला आणि अशा प्रकारे ही दिंडी पुढच्या मार्गाला मार्गस्थ झाली.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली
श्री गुरुदेव, अशा पद्धतीने आपण आजच्या या वसुंधरा पायदिंडीच्या पहिल्या दिवसाच्या पहिल्या सत्राचा प्रवास पाहिला. चला तर मंडळी, पुन्हा भेटूया आजच्या दिवसाच्या दुसऱ्या सत्रामध्ये. श्री गुरुदेव.